शिवा होणं सुंदर आहे. पूर्वी शाळा, कॉलेज ही ज्ञानाची मंदिरे होती. आज ट्युशन हे शिक्षणाच्या फॅक्टऱ्या बनल्या आहेत. आपल्याच नांदेडमधील एका नामांकित ट्युशनचे घोषवाक्य आहे, डॉक्टर इंजिनियर बनविण्याची फॅक्टरी. नमस्कार, मी भूमिका भास्कर देशमुख अभ्यासासाठी ट्युशन आवश्यक आहेत का या विषयावर आपले विचार मांडणार आहे. कर्मवीर भाऊराव पाटील, धोंडो केशव कर्वे, पंजाबराव देशमुख अशा बऱ्याच महान विभूतींनी गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे यासाठी शिक्षण संस्था उभारल्या. गावोगावी शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनाही शिक्षणाचा व्यापार करता आला असता, पण त्यांना देशाचे युवक उभे करायचे होते. स्वतःच्या ट्युशनच्या इमारती उभ्या करायच्या नव्हत्या. ग्रामीण भागातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी कुठेही ट्युशन न लावता दैदिप्यमान यश प्राप्त केले आहे. त्यातून हे सिद्ध होते की अभ्यासासाठी ट्युशनची आवश्यकता नाही. विद्यार्थ्यांमध्ये स्वतःची संशोधक वृत्ती असेल तर तो अडलेल्या प्रश्नांची उत्तरे ग्रंथालयातील पुस्तके चाळून मिळवू शकतो. पण मुळात शोधण्याची जिज्ञासा आज हरवली. आज सगळं कसं इन्स्टंट रेडीमेड तयार पाहिजे. ट्युशन लावलं की सर्व काही रेडीमेड मिळतं, फक्त घोका आणि ओका एवढं काम करायचं बाकी असतं. त्यामुळे साहजिकच ट्युशनकडे विद्यार्थ्यांचा ओढा जास्त आहे. आज संगणक युगात इंटरनेटवर सर्व प्रश्नांची उत्तरे उपलब्ध आहेत. विद्यार्थी तिथूनही ज्ञान मिळवू शकतात, त्यासाठी त्यांना ट्युशन लावण्याची आवश्यकता नाही. पण मुळात पालकांचा आत्मविश्वास कमी झाल्यामुळे ट्युशन लावले नाही तर माझा मुलगा इतर मुलांच्या तुलनेत मागे राहतो की काय, अशी एक अनामिक भीती त्यांच्या मनामध्ये दिसते. त्यामुळे ट्युशनचे प्रस्थ वाढले आहेत. ट्युशन हे समाजाला शिक्षणासाठी लागत चाललेले घातक व्यसन आहे. आज चक्क शाळेत कॉलेजमध्ये गैरहजर राहून विद्यार्थी ट्युशन करताना दिसतात व पालकांची त्यांना पूर्ण संमती असते. आमचा विद्यार्थी शाळेत कॉलेजला येणार नाही, त्यासाठी लागेल ते फंड घ्या असे पालक सर्रासपणे शाळांना कॉलेजला सांगतात व एवढ्यावरही सूट न मिळाल्यास ऍडमिशन काढून इतर सोयीच्या ठिकाणी ऍडमिशन टाकतात. इतकं ट्युशन आज पालक आणि विद्यार्थी यांच्या अंगवळणी पडले आहे. पालकांच्या राक्षसी महत्वाकांक्षेमुळे आज काही पाचवी सातवीचे विद्यार्थी चक्क दहावी बारावीचे ट्युशन करतात, चक्क दहावी बारावीचे ट्युशन करतात. त्या पालकांना त्यांची पूर्ण संमती असते. पालकांना त्यांची पूर्ण संमती असते. दहावी बारावीचे आज पालकांच्या आवाजावी अपेक्षेने काही काही विद्यार्थी एकाच अभ्यासक्रमाचे दोन दोन ट्युशन करतात. बारा ते चौदा तास ते ट्युशन मध्येच असतात. ट्युशन शिवाय इतर कुठल्याही गोष्टींसाठी त्यांच्याकडे वेळ शिल्लक राहिलेला नाही. ट्युशनच्या अभ्यासामुळे ते नैराश्यात जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यानंतर सर्वाधिक आत्महत्या या विद्यार्थ्यांच्या होताना दिसतात व या आत्महत्याचे केंद्र बनले आहे ट्युशनसाठी प्रसिद्ध असलेले राजस्थानमधील कोटा हे ठिकाण. तासन तास ट्युशन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरची निरागसता लोप पावत चालली आहे. त्यांच्या पाठीवरच्या ट्युशनच्या दप्तराच्या ओझ्याएवढेच त्यांच्या डोक्यावर ओझे असल्याचे जाणवते. ते तणावात दिसतात. ट्युशनचे वाढते प्रस्थ शाळा, पालक, विद्यार्थी यांना नष्ट करू पाहते. ट्युशन जर शिक्षणाच्या फॅक्टऱ्या होऊ लागल्या तर फॅक्टऱ्या ह्या निर्जीव वस्तू बनवतात व शिक्षण हे सुजाण सुसंस्कारित नागरिक निर्माण करण्याचे एक माध्यम आहे. असे फॅक्टरीत तयार झालेले डॉक्टर, इंजिनियर समाजासाठी उपयोगी पडतील की ते देखील उद्या पैसे बनवण्याची फॅक्टरीच बनतील याचाही विचार केला पाहिजे. अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत करण्यासाठी ट्युशन आवश्यक आहेत, पण त्याचा आज अतिरेक झालाय. ट्युशन चालकांनी शिक्षण क्षेत्राचा व्यवसाय न करता त्याला सेवा क्षेत्र म्हणून राहू द्यावे. शाळा कॉलेज करूनच विद्यार्थ्यांना ट्युशन करण्याची परवानगी द्यावी. ट्युशनची फीस रास्त असावी. ट्युशन चालकांनी विद्यार्थ्यांचा व पालकांचा मार्गदर्शक म्हणून राहावे, त्यांना आपल्या हातचे बाहुले बनवू नये. आजच्या वाढत्या बेरोजगारीच्या काळात ट्युशन हे सुशिक्षित व्यक्तींच्या आस्थापनांचे साधन साधन आहे. त्यांचे कुटुंब त्यावर पोसले जाते. त्यामुळे ट्युशन आवश्यक आहे, पण मोठमोठ्या ब्रँडचा यातील व्यापार बंद झाला पाहिजे. केंद्र सरकारने देशातील ट्युशनचा वाढता अतिरेक पाहता पंधरा वर्षाआतील विद्यार्थ्यांचे ट्युशन घेण्यास कायद्याने बंदी आणली आहे. तरी पण सर्रासपणे गल्लोगल्ली पंधरा वर्षाआतील विद्यार्थ्यांचे ट्युशन घेतले जाते. कारण जोपर्यंत सरकारकडे कोणी तक्रार करणार नाही तोपर्यंत सरकार स्वतःहून कारवाई करणार नाही. आपल्या देशात ईडीची कारवाई फक्त तात्काळ केली जाते, एज्युकेशनच्या कारवाईला मात्र विलंब लागतो. त्यामुळे कायदे कागदावर आणि नियम धाब्यावर अशी तर परिस्थिती झाली आहे. अभ्यासासाठी ट्युशन आवश्यक आहे, पण त्याचे नियम राखले पाहिजे व त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आपले मायबाप सरकार भविष्यात ते करतील अशी अपेक्षा करू व जास्तीत जास्त स्वयं अध्ययन करत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची उक्ती सार्थ ठरू. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.